आपण बघतोय पनवेल मधलं सर्वात ट्रेंडिंग प्रोजेक्ट Vedic Garden Panvel. हे आहे स्टेशनच्या 5 मिनिटाच्या अंतरावर न्यू पनवेल सेक्टर 14 मध्ये. CIDCO tender plot आहे. ह्याच्यामध्ये stilt plus 6 storey building आहे आणि ह्याच्यामध्ये 1 and 2 BHK spacious flat available आहेत. महत्वाचं म्हणजे Vedic Garden पनवेलमध्ये 85% काम कंप्लीट झालेलं आहे आणि येत्या एप्रिलमध्ये पझेशन मिळणार आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला भेटतात premium rooftop amenities, children's play area, gazebo, jogging track with walking path, modern gymnasium. मुख्य म्हणजे तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी या प्रोजेक्टमध्ये दोन लिफ्ट प्रोव्हाइड करण्यात येत आहेत. प्रोजेक्टच्या जवळ आहे टॉप स्कूल्स, हॉस्पिटल्स आणि मॉल्स वॉकिंग डिस्टन्सवर. चला, आता आपण बघूया Vedic Garden 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट. हा आहे spacious living room, floor to ceiling window आणि मस्त मँगो गार्डनची नैसर्गिक हवा. हा आहे common washroom with classic combination of tiles and Jaquar fittings. हे आहे किचन, किचन प्लॅटफॉर्म आणि ड्राय एरिया. हे आहे स्पेशियस मास्टर बेडरूम. हा आहे सेकंड बेडरूम. इथे पण तुम्हाला भरपूर सनलाईट अँड नॅचरल एअर मिळते. हा होता वेदिक गार्डनचा सॅम्पल फ्लॅट. कन्स्ट्रक्शन फास्ट ट्रॅकवर आहे, पझेशन लवकर आहेत, लिमिटेड फ्लॅट्स अवेलेबल आहेत. लवकर व्हिजिट करा sector 14, Vedic Garden, New Panvel.